गुगलचे पेज उघडा आणि टाईप करा PMFBY.
सुरुवातीलाच जी वेबसाईट आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, इथे क्लिक करा.
या प्रकारची विंडो ओपन होईल आणि फार्मर कॉर्नरच्या साईटला इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटरला क्लिक करा.
सीझनमध्ये खरीप निवडा.
इयरमध्ये 2025 टाका.
स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना निवडा. स्टेटमध्ये महाराष्ट्र निवडा.
डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो निवडा.
क्रॉपमध्ये तुम्ही कोणत्या पिकासाठी विमा काढता ते निवडा.
एरियामध्ये हेक्टरमध्ये जमीन नोंदवा. जस तुमचं क्षेत्र 1.25 असेल तर तसे टाका.
आता माझे क्षेत्र 0.75 येथे टाकतो.
कोपऱ्यात कॅल्क्युलेट नाव आहे, त्याला क्लिक करा. इथे इन्शुरन्स कंपनीचं नाव आहे. क्रॉपमध्ये पिकाचे नाव, एरिया, क्षेत्र आणि प्रीमियम पेड बाय फार्मर या ठिकाणी शेतकऱ्याला भरायची रक्कम दाखवली जाईल.